नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपामध्ये मोठा राजकीय भूकंप. राज्यात महायुती सरकारने प्रचंड बहुमतासह सत्तेत पुनरागमन केले आहे. महायुती सरकारमध्ये भाजपकडून शिवसेना आणि राष्ट्रवादीची कोंडी करण्याचे प्रयत्न होतील अशी चर्चा होती. निवडणूक निकालानंतर राज्यात सत्ता वाटपाचा तिढा कायम होता, त्यामुळे महायुतीत धुसफूस सुरू असल्याची चर्चा होती. आता मागील सरकारचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात घेतलेले निर्णय विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रडारवर आले आहेत का, याची चर्चा रंगू लागली आहे. शिंदे यांच्या कार्यकाळातील निर्णयाला स्थगिती देण्यात आल्याचे चर्चांना उधाण आले आहे. त्यामुळे पुन्हा फडणवीस आणि शिंदेमध्ये फूट पडणार काय हे पाहणे जिकिरीचे ठरेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस टी महामंडळाचा कंत्राटी बस संदर्भातील निविदा प्रक्रिया स्थगित केली असून चौकशीचे आदेश दिले आहेत. या निवेदनानुसार कार्यवाही झाली असती तर एस टी महामंडळाला दोन हजार कोटींचा भूदंड बसला असता. मात्र मुख्यमंत्री कार्यालयाने या निविदा प्रक्रियेवर आक्षेप घेतला. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी ही सगळी प्रक्रिया रद्द करत चौकशीचे आदेश दिले आहेत. मागील सरकारच्या काळात निविदाबाबत निर्णय झाला होता, मात्र हा निर्णय अधिकाऱ्यांनी आपल्या पातळीवर घेतला असल्याचे म्हटले गेले. आता या निर्णयाची चौकशी करण्याचे आदेश पुन्हा आले आहेत. मागील सरकारच्या अर्थात शिंदे सरकारच्या काळातील काही निर्णयांची पडताळणी केली जाण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये काही निर्णय बदलले जाण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. मुख्यमंत्री कार्यालयातून सगळ्या खात्यांच्या निर्णयांबाबत आढावा घेतला जाणार असल्याचे म्हटले जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस टी महामंडळाच्या कंत्राटी बस निविदा स्थगित केल्याचा निर्णय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना माहीत नसल्याचे समोर आले. मुख्यमंत्री कार्यालयाने असे काही निर्णय घेण्याआधी संबंधित खात्याला कल्पना द्यायला हवी होती, अशीही दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे इतर खात्यातील निर्णयांबाबत असाच निर्णय घेतील का, अशीही चर्चा रंगली आहे. दरम्यान मंत्र्यांना आपली खाजगी सचिवांची नेमणूकही मुख्यमंत्री कार्यालयाच्या मंजुरीनंतर करावी लागणार आहे. मुख्यमंत्री कार्यालयाकडून या खाजगी सचिवांची सगळी माहिती घेतल्यानंतरच नेमणुकीस मंजुरी देण्यात येणार असल्याचे म्हटले जात आहे. देवेंद्र फडणवीस शिंदे सरकारच्या सगळ्या निर्णयांचा फेरबदल करून पुनर्विचार करतील का आणि शिंदे सरकारच्या काळात घेतलेल्या निर्णयांवर पुन्हा फडणवीस कोणकोणते बदल करतील? या सर्व गोष्टींच्या परिणामामुळे महायुतीला महातडा जाणार का किंवा हे सरकार टिकू शकेल का, यावर तुमचं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.